ए
गाडी पैसे लागा, काय गाडी आयुष्याला का नवरा बायको किती खुश आहे दोन्ही दोन्ही.
अहो दक्षिणा ठेवतो, घेत नाही आम्ही.
ब्युटिफुल दिसते.
वा, तुम्ही बरी ब्युटी पार्लर केली का?
आता हास आली बघ, आली बघ, आली बघ, आली आली.
विनायक दादाची बुलेट.
अरे बाप, गेली म्हणा की गेली दक्षिणा गुड.
काय
लवकरच
लवकर
तुम्हाला काय वाटतं, इंग्रजी आम्हाला समजत नाही का? कमिंग सून म्हणजे लवकरच येत आहे.
आता आपलं हत्यार येणार आहे.
जवळ येऊन ऐका म्हणलं मी, कमिंग सून म्हणलं म्हणजे असं कमिंग सून ऐका.
जवळ येऊन ऐका त्याला म्हणतात का कमिंग सून?
आता आता आपलं हत्यार येणार आहे, रगेल जार हत्यार येणार आहे.
माझी बहीण आहे ना,
हात्यार येतय आणि हात्यार
कसलं
हा
जातय.
कसलं हा पुढचा उच्चार करा ना तुम्ही त्याचा.
असलं
तर मित्रांनो आपली आता पूजा चालू आहे बुलेटची. निलेश भाऊन त्यांच्या घरी.
बादली बादली अडकली.
ए बाया बादली काढ.
अहो बातमी दावा की.
हो बादली अडकवली
काय करायचं, ही कुठल्याच कामाची नाही हो.
ए पूजा पूजा कर चला. हो पूनम ताई पूजा कर.
ती पूजा येईना की आमची पूजा कराय.
हो पूजा ताय, पूजा ताय, अहो आम्हाला आई पाणी पाजर घरी गेला सटासट.
निघाली कधी बातमी?
आयला
तिकडे लांडगा आला, लांडगा म्हणल्यासारखं कसं आहे ना, कसं व्हायचं आमचं.
आयला कसं काय गडी दिसते मग.
अरे गडी काय विषय आहे का पहिला पण
अगं ये बुलेट आली घरी, बघ कशी आहे.
हरण वाजतंय का?
कशी दिसते बुलेट आपली?
त्यात हरण वाजतंय का?
हा अरे तिकडे लांडगे पैसे आहे.
त्यात हरण वाजतंय.
नाद भरी.
हो धरा की ताई, हो ताई, हो घ्या.
ए, ये की ताई.
ए ताई,
अहो आमचं बघा आधी मग परत ना आम्ही गेलो पाणी पाजा घेऊ.
ते थोडं पैसे थोडं पैसे पैसे देतो
हा? कोणाला?
हा तुम्ही यांना डायलॉग मारा आता सारखं मारा. कोणाचा माराय का? ओय पैसा द्यायला मारा आता ताईला.
पोरगी रडायला लागली राव त्याच्या आईला त्याच्या.
काय राव पूजा करणार आहे का नाही?
तुझ्या शेजारी बसते की असं म्हणा की मग
अहो गाडीची पूजा. हो हो तुम्ही काय म्हणलं ना आतमध्ये गेलं कशाला येईल का
पैसा नाही गेला जेव्हा पूजायला.
पूजा?
खिसा मोकळा करताय काय? चिल्लर गोळा करताय काय?
ते जर नाही पैसे आणाय गेले ती गाडीवर.
किती चिल्लरच.
काय हाय पूजा करायला यायला लागले तिथे.
रुपये हाय हाय रुपये हाय.
रुपये आहे ना, 11 रुपये ठेवले तरी चालतात. बसा या.
आयला मोठी नोट आहे की हिरवी आहे की. पूजा आज मी हवेत असणार आहे.
आज गाडीचा मालक ठेवून आला घरी. तुम्ही काय मालक आहे?
एक रुपये एक रुपये ठेवले
तुम्हाला ड्रायव्हर ठेवलाय त्याच्या.
होय एक रुपयाची पोत नाही ती घेतली की.
त्याच्यावर, एक रुपये ठेवू की. अहो ते रुपये महत्वाचा असतो.
हा एक ते एक रुपये
त्या माणसाला किंमतच नाही रुपयाशिवाय.
रुपयासाठी मी पहिली बायको सोडून दिलती, पहिली बायको सोडून दिलती.
रुपयासाठी काय डेंजर माणूस आहे बाबा, रुपयासाठी.
खरं खरं सोडली होती या रुपयासाठी बायको.
दादा किस्सा गरम झाला.
अहो, तुझ्या कपाळाला लावाय साखरपुड्याला रुपयाच नव्हता.
मग मी काय करायला पाहिजे होतं?
तुझ्या कपाळाला 10 रुपये लावली होती हिला. ग बस, मी लावलेलं.
कोणी लावलेलं? खोटं बोलतो जरा
गाडीची पूजा चालवली झालेली आहे बघा इकडं. मस्तपैकी पूनम करावं लागली इकडं.
टाकले हो.
केस आले तर केस बघ.
नाही अजून.
गॉड गिफ्ट नाही, डॉक्टर गिफ्ट आहे.
गॉड गिफ्ट आहे इकडे.
डॉक्टर गिफ्ट आलो आलो.
भाऊजी, खिडकीतला नारळ आणा तेवढा.
हो.
नारळ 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 नारळ.
हो, इनू बाहेर डोक्यात पूर्ण ना.
नारळ नारळ कोण फोडत? दगडावर नारळ फोडत. काय ह्याला सांगा ना हो, काय कळतंय की नाही?
बघा की तुमच्या सोबत फिरून
येडं झालं, सटाकलंय पूर्ण. अहो
तू तारीफ
म्हणजे माझे
त्या पुरीच्या नादात बरबाद झालं की.
करायला लागली का घालवा लागली? तारीफ करायला लागली का घालवा लागली विनूबाईची?
त्या पुरीच्या नादात येडं झालंय, पुरीच्या नादात.
तुमच्या नादात येडं झालंय. उठले की तुमच्यासोबत, उठले की तुमच्यासोबत पळतंय म्हणून येडं झालंय माझा नवरा बिचारा देवासारखा टाकला माझा नवरा.
मी काय पुरगी आहे काय? ए एवढं जा तिकडे जा, आंब्यात जा, आंब्यात आंब्यात.
जरा शांत भिंत बसा की गाडीची पूजा करताना तर जावा तवा हाय की तुमच्या भांडण.
लगा या की लागा इकडे कशी कशी करते लगा माझी बायको लगा बघा जरा.
नारळी काढवा यांचा.
विनूबाया हो पुढं गीताट लावा हळदी कुंकू गाडीला.
कुणाला कुणाला?
गाडीला म्हटलं.
ये ये इकडे, हळदी कुंकू द्या.
देवा.
मला नाही म्हणत रे, थांब. येडा हे मोबाईल पडेल सर.
पदर घे डोक्यावर, डोक्यावर पदर घे,
नको नको.
दादा लय बोलू नका, तुम्हाला गंडवल ह्यो काही आणलंय हत्यार.
डोक्यावर पदर घ्या म्हणलं. हा आता हात्यार नाही ना गेलाय ती.
कळ का
पदर घे रे, पदर घे.
सरक लागेल डोक्याला बिकाला यार सर.
अरे पदर घे, थांब.
अरे पडेल मी मागे इकडे मोबाईल पाडील बरं का मी कधी हो.
आता कुंकू. हा आता तुम्ही दोघं लावणार नाही एकमेकीला. लावा, पण प्रसाद लक्ष द्या बरं. मी सांगायचं काम आहे माझं,
तुम्हाला तुम्हाला कशासाठी मी हे केलं?
तुम्हाला होती हा इकडे गंजोड होती हा ना.
माझं सांगायचं काय हळदी कुंकू. हा गंध
अगं ये ना.
पुन्हा लाव पुन्हा आहे पुन्हा हा
गंध वाढायचा असतो.
पुन्हा लावा की थांबा, आधी गाडी तर पूजू द्या.
बर गंध.
गाडी भरून ए हात लावू.
राम राम.
तर मित्रांनो गाडीची पूजा वगैरे झालेली आहे, चालू
चालू आहे, झालेली नाही अजून, चालू आहे.
चालू आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने पूजा करतेत.
एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे बघा,
क्लिवची दृश्य इंग्लिश मारलं मला काय कळलंच नाही. ही क्लिवली दृश्य आहे. सर साईडला हो, क्लिवली दृश्य काय म्हणला?
एक्सक्लुझिव्ह दृश्य,
एक्सक्लुझिव्ह दृश्य काय?
आपल्याला येत असलं त्या नादी लागावा, कशाला नाही तुमचं बोलावा.
एक्सक्लुझिव्ह
एक्सक्लुझिव्ह दृश्य.
दृश्य आहे.
पट्ट्याला आलं की म्हणायला
हो नको विनूबाईला नको. अहो नको विनूबाईला हळदी कुंकू कशाला लावा लागलाय?
बरं लावण्या त्याला आधी लावण्या, त्याचं मिटवा. जावा तुम्ही,
अरे मला तुला त्यांनी फिरत होते रे तिकडे.
अ, या इकडं.
जावा जावा लावण्या त्या प्रसादला लावण्या.
लावा ताकद.
हा लावा ताकद नाही, लावा प्रसादला.
ही आपल्याला प्रसाद देणार आहे.
बायकोले बाबा नवऱ्याला लावायला. हा, इकडं ना माझ्याकडे तिला.
परसाद देऊ का तुला?
आलो यो यो आलो. हा जाऊ दे, पप्पाला मम्मी हळदी कुंकू लावायला लागली.
पप्पाला मम्मी नाही.
मग कुणाला? यो ग गाई गोट्यात आरोला दूध दे पाटीत, आरोची वाटी मांजर चाटी, मांजर गेलं रागान
आलं उठा.
आरूला हसू यायला लागले.
तिकडं खाल्लं वागान, वाघ मामा डरकतो.
बस रात्री येत जाऊ की असं झोपायला, झोप म्हणजे तिला झोपवायला.
अश्विनी मामी पोया परती.
अहो माझं लेकरू 12 वाजता झोप.
हो पूजा, अश्विनी मामी पोळ्या करते म्हणते.
अगार हसायला लागली, त्याच्या आईला पटलं हिला. अगरबत्ती लावली का?
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आहे बघा,
अगरबत्ती. उय्या उय्या.
ओ तुम्ही टाकून ये.
कसा वाटला नक्की सांगा कमेंट मध्ये.
हा आणि पूजा झाल्या थोडक्यात झाल्या तर जमाय. आता फक्त उदबत्ती लावायची आणि आरती ओवाळायची, नारळ फोडायचा.
तर मित्रांनो गाडी आणलेली, पूजा वगैरे झाली. 2 दिवस आम्ही येत होतो. गाडीची पूजा करण्यासाठी आम्ही प्रथम पंढरपूरहून इथं आलो आणि आल्यानंतर इथं पाहुणचार वगैरे आमचा खूपच छान झाला.
पंढरपूर वरनं आलो होतो.
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, इकडची माणसंच भारी आहेत हो. माणसं काय, इकडचं निसर्गच भारी आहे.
अहो पाणी भारी आहे इथलं माणसापेक्षा. Bye bye.
Tata. तर मित्रांनो बघू शकता गाडीची पूजा वगैरे चालू आहे आपल्या. आणि आता आपण इथून जाणार आहे पंढरपूरला.
लगा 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 लगा, काय करायला लागला असं मुडक्यात मुडकं घालून
आम्ही वेडू पंढरपूर.
मधनच काय होतंय तुम्हाला?
दोघे जण.
ऍक्च्युली कसं माहिती आहे, सर माझ्या समोर आहेत, सरांबरोबर
हं.
उदबत्ती लावा लागली बघा गाडीची, बुलेटची पूजा चालू आहे बघा.
राहून राहून मी शिकलो आहे ती काही बोलायला सगळं भारी.
विनायक बुलेटची पूजा चालू आहे बघा.
असं म्हणतात का सर?
एक्सक्लुडलीच लोकेशन
नाही, असं करून असं वर राहते हो.
दोन पूजा इथं शेजारी इथं तरी पण पूजा करायला लागलेली.
कसं आहे, एक्सक्लुडली
एक्सक्लुझिव्ह लाईव्ह दृश्य तुम्ही पाहू शकता.
लाईव्ह दृश्य. झुके का नाही साला इंग्लिश मारायला मारणारच बस आता.
हा 150 वर्ष इंग्रजांचं भारतावर राज्य होतं, मग
दोन लिंबान
तर चला मित्रांनो, हा चला मित्रांनो, आता जातो पंढरपूरला.
येणारच हो.
Bye bye.
मागं सर पोळतोय.
बाचकर गेला का?
उद्या 8 मिनिटाचा तर 5 मिनिट नाही झाला अजून, त्याच्यावर थांबलोय मी.
अरे बाचकर की नाही झाला. किती मिनिटात झालाय बघू मग.
6 मिनिटाचा झालाय आता शिक. कंटिन्यू कंटिन्यू मित्रांनो, अजून नाही थांबणार आम्ही.
मित्रांनो कंटिन्यू.
आता ही पूजा करूच तर इथंच बसणार आहे.
अगं तुम्ही दोघे जण हळदी कुंकू द्यायला लागला, ह्या मागच्या बायला फोन लावायचं.
कुठे आहे कुठे आहे बघू
कुठे
टिकला लावून आले बिचारी,
द्या मला.
कुठे कुठे?
तुम्ही जो
टिकला लावून आले बिचारी.
ओ मावशी जरा या समोर.
काकू
मावशी दोन दोन मावशी मागे, कॅमेऱ्याच्या मागे.
काकू तुमचं 7 नंबरचं लेकरू कुठे घेऊन आला हो?
आजी पशी आहे बघ ना, आजीने कॅमेरा धरलाय. तर लागा परसाद लागा, लय वैताग आलाय मला बरं का.
कर
अरे काय लागा अजून राहा म्हणते ती, काय करायचं आता?
काय आता राव की तुला सकाळी लांडगा दाखवतो, लांडगा.
नारळ पाणी थोडं नारळ.
तर मित्रांनो पूजा चालू आहे, गाडीवर बसतो.
हा
आमच्या घालताना मोर घालताना तोंडावर.
ए थांबा, ए माझ्या बायकोला उठू दे, मग कार कुठं घालायची तिकडे गाडी.
आईला काल तर म्हणला गेला का दुसरी करायची, माझ्या बायकोला उठते म्हणते बघितलं.
बघा आता तुम्ही शिकवता तुम्ही.
ए.
अरे चल लवकर. लगे आरू खुशच. तर मित्रांनो,
तिकडे आहे बघ. तिथे दक्षिणा ठेवा आणि तुम्ही हे करा.
दक्षिणा ठेवायला लागल्या ती. डोळा माझा दक्षिणावर आहे. बायको नंतर दक्षिणावर डोळा असावा.
ए, ए लगा असं का टपून बसलाय? लगा ती दक्षिणा कुठं मालक ठेवतो तुझ्याकडे वाट बघत बसले. ए लगा असं का टपून बसलाय?
गाडी ठेवतो.
बायका हळदी कुंकू लावते, तुझं काय रे मध्ये मध्ये काम?
अरे ती मालक कुठं दक्षिणा ठेवतोय ती बघतोय या.
त्याच्या आईला त्याच्या अ, मालक
ए, ठेवा की दक्षिणा पडतीस ना.
मला ठेवतो तुम्हाला.
दक्षिणा ठेवा.
तुम्हाला ठेवतो तुम्हाला. त्यांना बोलायचं येत नाही.
तिकडे बिहाइंड सीन चालू होत.
ठीक आहे.
तर मित्रांनो, गाडीची पूजा बिजा झालेली आहे.
लक्षात आता.
तर आता टाटा बाय बाय करतो आता. बाय बाय.
टाटा बाय बाय, चला पंढरपूर.
झालं आता 8 मिनिटं कंटिन्यू झालं आपलं. बाय.
झाला ना?
हा, बाय.
लगा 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 गाडी पैसे लगा काय गाडी जायची लगा नवरा बायको किती पूजा आहे दोन्ही दोन्ही.
चला चला, बाय बाय.
अहो दक्षिणा ठेवतो, घेत नाही आम्ही.
ब्युटीफुल दिसते.
वा, तुम्ही बरी ब्युटी पार्लर केली का?
आता हास आली बघ आली बघ आली बघ आली आली.
विनायक दादाची बुलेट.
अरे बाप, गेली म्हणा की गेली दक्षिणा गुड.